नमस्कार.
नमस्कार.
जय हरी.
जय हरी.
तुम्ही गवारे महाराज.
हा.
कीर्तनात आहेत, मृदंगाचार्य आहेत का?
मृदंगाचार्य.
मृदंगाचार्य आहेत ना? बरे तुमचे कार्यक्रम असते तर ऐकवतो तुमचे. बरं, तुम्ही गेल्या वर्षी मी तुम्हाला अर्धा लिटर दिलं होतं RPS 76.
हा.
कशाला फवारलं होतं?
ते सरकी होतं.
मग काय तुम्हाला त्याचं काय काय जाणवलं त्यात आता?
त्या म्हणजे चांगल्याकडे हिरवीगार राहिली, माल चांगला लागला. 20 क्विंटल कापूस कधी झाला नाही.
किती एकरमध्ये?
मला म्हणजे ते 1-2 एकर.
2 एकरमध्ये. त्याच्या अगोदर किती होता? त्याच्या RPS वापरलंच नव्हतं आपण, तर त्याच्या अगोदर किती व्हायचे?
कधीच नाही वापरलं.
त्याच्या अगोदर किती होत होते मग समजा?
त्याच्या अगोदर लय झालं झालं तर आम्हाला 8 किंवा 9 किंवा लय झालं तर 10.
2 एकरमध्ये? 2 एकरमध्ये.
2 एकरमध्ये.
आणि यावर्षी किती झालं?
यावर मला 20 क्विंटल झाला कापूस.
मग इतका फरक पडला?
इतका फरक पडला हे नेल्यापासून.
खोटं बोलू नका बरं का.
सत्य आहे.
सत्य आहे.
म्हणून तर तुमच्यापर्यंत इथं आलो डबल.
कुठून आलात तुम्ही आता?
मी देवपिंपरी, गेवरा तालुका.
गेवरात आलो, देवपिंपरी आला.
हा.
मग तुम्हाला रिझल्ट वाटला म्हणून आज इथं आला.
वाटला म्हणूनच आलो इथं.
तर RPS 76ची ही ताकद आहे, तुम्हाला भरोसा वाटला ना?
भरोसा वाटला.
परत अजून तुम्ही यांना आणलं.
हा.
तर यांना नवीनच आहेत हे.
हे नवीन.
आता बघू ह्यांचं बी पुढं काय.
भाऊच आहेत, हा.
भाऊच आहेत, पण त्यांनी वापरलं नाही ना.
वापरलं नाही आता.
साखऱ्या किती गोड आहे, साखरे खाऊन बघितल्यास कसा मेळ लागणार आहे?
हा.
हा, अनुभव काय येणार आहे? मग कीर्तन हेच झालं ना की बाबा नुसतं कीर्तन ऐकलं पण त्याचा अनुभव काय आहे? तर काय नुसतं ऐकलं न सोडून दिलं, त्याचा अनुभूती काय येणार आहे? आणि तसंच ह्याचं वापरल्याशिवाय अनुभव कळत नाही ना. आता ह्यांना मी गेल्या वर्षी बळत दिलं होतं, आपलं बरमपूरमध्ये तुमची भेट झाली, तुम्हाला मी त्यावेळेस माहिती दिली ती, तर तुम्ही म्हणले बरं मी एकदा वापरून बघतोच.
हा.
म्हणलं आता फसलं म्हणून घेऊन जावं, पण बघा एकदा, कारण अनुभव घेतल्यास कळणार नाही ना. मग आता मला सांगा ना, 10च क्विंटल होत असतो तुम्हाला, अजून 12 क्विंटल धरा आपण, धरा 8 क्विंटलचा वाडा, तर 7,000 धरा सरासरी.
हा. हा. 1.5 लाखाचा कापूस झाला मला.
1.5 लाखात घाबरा तर वरचा 8, 7 8 56.
40 किंवा 45 याच्यावर मला कापूस झाला नाही.
मग 1.5 लाखात झाला.
हा.
तर वरी आपण तुम्ही 10 क्विंटल म्हणता 2 एकर, मी म्हणतो 12 क्विंटल झाला समजा, बरोबर आहे. इथून मागं आता 20 क्विंटल झाला म्हणतात, 8 क्विंटल वाढा, 7 8 56 झाले. तुम्ही केवढ्याच वापरला RPS? अर्धा लिटर 700 रुपयाचं.
700 रुपये.
मग काय शेतकऱ्याला काय काय फरक पडायला वापरायला? मी म्हणतो एवढा बी नाही एवढा क्विंटल, 2 क्विंटल बी वाढून द्या ना. 2 क्विंटल म्हणलं तर 14,000चा वाढला. तर आपला RPS सगळ्या 2-3 फवारण्या वापरलं तर लय झालं, 2-3 लिटर 2 लिटर धरा, 4,000 खर्च धरा. तुम्हाला 1 लिटर 1 क्विंटल बी जास्त वाढा तर खर्च निघाच लागला ना.
हा.
पण हे जोपर्यंत शेतकऱ्याच्या लक्षात येत नाही. आता सुरुवातीला काय वाटतं, 1400 लिटर म्हणलं की माणूस म्हणतो अरे लय औषध मागा. अरे पण बाबा तू वापरून बघ आणि नंतर तुझं काउंट कर ना, तुला गेल्या वर्षी किती निघत होतं, त्याच्या अगोदर किती निघत होतं आणि आता यावर्षी काय फरक पडला. 1 क्विंटल बी वाढतं ना, तुमचा सगळा खर्च निघाला ना शेतीतला. तर अशा पद्धतीने RPSची ताकद आणि 100% ऑर्गॅनिक आहे ते, 100% ऑर्गॅनिक आहे. आणि आज जोपर्यंत शेतकरी ह्याच्याकडे वळणार नाही तोपर्यंत अजून काही दिवसांनी, आता ह्याचं म्हणणं आहे ह्याचं डॉक्टर लोकांचं, ह्यांचं अजून जर हीच पद्धत राहिली केमिकलचं वापरण्याचे, तर आज बी 10-20 वर्षांनी घराघरात कॅन्सरचा पेशंट तयार होईल. आज आपल्याकडे बीडला सुद्धा डायलिसिस सेंटर भरपूर चाललेत, पहिले एक बी नव्हतं. का परिणाम आहे त्याचा? केमिकलचाच परिणाम व्हायला लागला ना.
म्हणून आज ऑर्गॅनिक आणि बऱ्याच लोकांचं म्हणणं येतं येते म्हणते ऑर्गॅनिकने उत्पन्न वाढत नाही. कोण म्हणतो उत्पन्न वाढत? हे तुमचा आता पुरावा आहे तुमचा. हे काय तुम्ही मला आज देवपिंपरी इतर आला म्हणजे काय मी मी बोलले का तुम्हाला?
नाही.
म्हणजे हे समजून घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी. आणि जोपर्यंत अरे खर्च तितकाच आहे ना, फक्त दुकान बदलले, खर्च तर तेवढाच आहे ना. खर्च तेवढ्या तर तुम्हाला जर 10-20% उत्पन्न वाढत काय अडचण यायला लागली? पण शेतकरी ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाही. तो केमिकल केमिकलच करीत बसला आहे. दरवर्षी एक पोतं वाढतो, उत्पन्न तेवढं, त्या दुसऱ्या वर्षी एक पोतं वाढे, उत्पन्न तितकंच. आता आपलं नंबर एक खत आलं आहे, नंबर एक जमिनीचं तयार करते, जमिनीतलं सामू वाढते, जमिनीतलं उत्पन्न वाढते ते आणि जमीन भुसभुशीत ठेवण्याचं काम करते. आता यावर्षी जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांनी वापरलं.
आता खत नाही आलं, पुढच्या वर्षी खत नाही होणार.
मग आता तुम्हाला परफेक्ट रिझल्ट वाटला?
हा.
समाधान वाटलं तुम्हाला?
समाधान वाटलं.
जाते दुसरे वापरते नाही वापरते, मग एक एक शेतकरी एक एक जोडी त्याला येत नाही म्हणते, एक एक आपल्याला जोडायचं ह्याच्या सगळं. तर अशा पद्धतीने हे देवपिंपरून आलेत. गेल्या वर्षी त्यांना कापसात चांगला रिझल्ट आला आणि आज हे RPSने आज 76 घेऊन चाललेत. धन्यवाद सर. आणि तुमचे कार्यक्रम बी छान असतात. आपले इकडे बीड तालुक्यात बी तुमचे माहितीच आहेत, गवारे महाराज आहेत हे. धन्यवाद.